नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प तेहतिसावे. बैरागगडच्या आमच्या वसतिगृहात राहणाऱ्या मुलांची संख्या वाढतच होती. अगदी आठ वर्षाच्या मुलापासून ते चौदा पंधरा वर्षाच्या मुलांपर्यंत साधारण वीस मुलं आमच्या वसतिगृहात राहत होती. दीपक नावाच्या एका मुलाला गोशाळेत काम करायला खूप आवडे. त्याचं वय अवघं दहा वर्षाचं. त्याच्या घरी देखील गायी होत्या. त्यामुळे गायींना चरायला नेणं, गोशाळेत शेण उचलणं वगैरे कामं तो उत्साहाने करत असे. आमची एक गाय गाभण होती. तिच्या विणीचा दिवस जसा जसा जवळ येत होता तसतसा माझा जीव उगीचच खालीवर होत होता, कारण मला असा आजवर काही अनुभव नव्हता. तशात इंदोरचं एक महत्त्वाचं काम निघालं, पण माझा आश्रमातून पाय निघेना. दिग्विजय रोज इंदोरला कधी जायचं कधी जायचं असं विचारायचा. गाय व्यायल्यावर जाऊ असं माझं रोजचं उत्तर असायचं. दीपकला आमच्या या संवादाची गंमत वाटत असावी. एक दिवस त्याने विचारलेच मला, दीदी समजा तुम्ही इथे असताना गाय व्याली तर तुम्ही काय करणार आहात? आणि समजा तुम्ही इथे नसताना गाय व्याली तर काय होईल? तुम्ही काय एवढी काळजी करता? मी आहे ना, मी करीन गाईचं बाळंतपण, मला सवय आहे. गाईचं वासरू पोटात आडवं जरी आलं तरी त्याचा आणि गाईचा जीव वाचवून मी त्याला बाहेर काढू शकतो. तुम्ही निश्चिंत असा. मी अवाक होऊन त्याच्याकडे पाहतच राहिले. दोन दिवसापूर्वीच हा मुलगा अभ्यासात कच्चा आहे अशी शाळेतून शिक्षकांची तक्रार आली होती. त्यावरून मी देखील त्याला अभ्यास कर म्हणून समज दिली होती. माझी मलाच लाज वाटली. एवढा आत्मविश्वास शहरातल्या पशुवैद्याला असतो का ठाऊक नाही. दीपक म्हणाला, तसंच झालं. आम्ही इंदोरला असतानाच गाय व्याली. नेमका त्याच वेळी दीपक तिथे होता. अगदी नाळ कापण्यापासून ते गाईला गूळ घालून ज्वारीच्या पिठाचा घाटा खाऊ घालण्यापर्यंतचं गाईचं बाळंतपण त्यानेच केलं. या जीवन शिक्षणाला शाळेच्या प्रगती पुस्तकात कोणतं ग्रेडिंग द्यायचं? सखी म्हणते ते अगदी खरं आहे. स्कूलिंग आणि एज्युकेशन यात आपण फार गल्लत करतो. गोविंद म्हणजेच गोलू नावाचा एक मुलगा आठवड्यातून एकदा तरी त्याच्या मित्रांना भेटायला म्हणून आश्रमात यायचा. अर्धा एक त्यांच्याशी गप्पा मारायचा, कधी खेळायचा आणि निघून जायचा. मी त्याला ओळखत होते. जुन्या लेपाच्या नर्मदालयात तो अधूनमधून यायचा. बकऱ्या चरायला नेतो म्हणून नर्मदालयात यायला जमत नाही असं म्हणायचा. नववी नापास होऊन आता त्याला मंडलेश्वरला नोकरी करतो आणि नातेवाईकांकडे राहतो असं म्हणाला. एक दिवस त्याने विचारलं, दीदी मी आश्रमात राहायला आलो तर चालेल का? चालेल ना, पण तू तर नोकरी करतोस ना? हो, मी देशी दारूच्या दुकानात ग्राहकांना ग्लासात दारू ओतून द्यायचं काम करतो.
झोपायला रोजच रात्रीचे बारा वाजतात. शिवाय तिथे रोज कुणा ना कुणाची तरी भांडणं सोडवावी लागतात. तो दारूचा वास पण सहन होत नाही. माझ्या या मित्रांकडे पाहिलं की जाणवतं माझी वाट चुकते. आत्ताच जर अशा वाईट सवयी लागल्या तर त्यापुढे आयुष्यभर सुटणार नाहीत. गोविंदच्या बोलण्यातला प्रामाणिकपणा मला भावला. आपल्या आयुष्यातलं कटू सत्य स्पष्टपणे सांगता येणं यालाही धाडस लागतं. आश्रमातली लहान मुलं सरकारी शाळेत शिकत. अभ्यासात जी काही मदत लागेल ती आम्ही आश्रमात करत असू. एक गोष्ट लक्षात आली की ही मुलं अभ्यासात खूपच मागे होती. गोविंद आणि शिवम दोघं नववीत नापास झालेली होती. त्यांना पाचवीच्या परीक्षेला बसवलं असतं तरी सुद्धा ते पास होऊ शकले नसते, कारण त्यांचं इंग्लिश आणि गणित हे विषय फारच कच्चे होते. पण तांत्रिक ज्ञान मात्र त्यांना भरपूर होतं. त्यांना महाराष्ट्रातल्या पाबळ येथील विज्ञान आश्रमात ग्रामीण तंत्रज्ञानाच्या एक वर्षाच्या पदविका अभ्यासक्रमासाठी पाठवलं. मुलांची आर्थिक स्थिती यथातथाच. विज्ञान आश्रमाची फी त्यांना परवडणारी नव्हती. माझ्या दोन परिचितांनी त्यांची फी भरली. या त्यांच्या अभ्यासक्रमात वेल्डिंग, सुतारकाम, जैविक शेती, गोपालन, बकरीपालन, मूलभूत बेकरी तंत्रज्ञान वगैरे गोष्टींचा समावेश होता. दोघंही मुलं तिथे छानच रमली. शालेय अभ्यासाचा ताण नाही आणि आवडणाऱ्या तांत्रिक गोष्टी त्यांना शिकायला मिळत होत्या. बघता बघता एक वर्ष सरलं. विज्ञान आश्रमात कॅम्पस सिलेक्शनसाठी अनेक कंपन्या येत. या दोघांचीही पुण्यातल्या काही कंपन्यांमध्ये निवड झाली. पण भारती दिदी आमच्यासाठी शहर सोडून खेड्यात आली तर आम्ही आता खेडं सोडून शहरात जाणार नाही असं सांगून त्यांनी शहरातली नोकरी नाकारली. एखादा खूप मोठा पुरस्कार मिळाल्यावर सुद्धा झाला नसता इतका आनंद त्यांच्या या वाक्याने मला झाला. ही मुलं वर्षभराचा कोर्स पूर्ण करून बैरागगड येथे परतली. मला वाटलं ते आता त्यांच्या घरी जाऊन स्वतःचा काही उद्योग सुरू करतील. तसं घडलं मात्र नाही. त्यांच्या बॅगा आणि इतर सामान त्यांनी आश्रमातच ठेवलं. पाहुण्यांसारखे घरी जाऊन आई वडिलांना आणि भावंडांना भेटून ते परत आश्रमातच राहायला आले. या मुलांना काय काम द्यायचं हा प्रश्न होता. त्याच सुमारास गंगाधरराव केळकर, आम्ही सगळे प्रेमाने त्यांना तात्या म्हणतो, ते आमच्याकडे राहायला आले होते. तात्यांनी मला विचारलं, भारती, या मुलांचं काय करणार आहेस तू? ते जे काही शिकून आले ते ज्ञान वापरात नाही राहिलं तर ते विसरून जातील थोड्याच दिवसात. खरंय तात्या, पण त्यासाठी जी साधनं लागतील, मग ती सुतारकामाची असो वा वेल्डिंगची असो, ती महाग आहेत. आता सध्या तरी मला ती परवडणारी नाहीत.
अगं मी आहे ना, त्यांना सगळी आवश्यक ती साधनं आणायला सांग. मुलांनी कामाला सुरुवात केली पाहिजे. मुलं आनंदली. लगेच याद्या याद्या तयार झाल्या आणि दोन चार दिवसातच सारं सामान बैरागडला येऊन पोहोचलं सुद्धा. या सामानाच्या जोडीला छोट्या आकाराचे लोखंडी पाईप्स, प्लायवूड, सनमायका, फेविकॉल वगैरे सामान पण पोहोचलं आणि या मुलांनी टी टेबल्स, रॅक्स, चिमण्यांची घरटी, चहाचे ट्रे सारख्या वस्तू बनवायला सुरुवात केली. सखीच्या भाषेत बोलायचं तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे असतंच. गावातून सुद्धा वेल्डिंगच्या छोट्या मोठ्या ऑर्डर्स यायला सुरुवात झाली. त्याच दरम्यान रामकृष्ण आश्रमाच्या सकवार शाखेतर्फे ड्रायव्हिंग आणि मोटार दुरुस्तीच्या सहा महिन्यांच्या कोर्ससाठी अजून दोन मुलांना पाठवलं. नाशिकच्या विवेकानंद केंद्रातर्फे पिंपळद येथे प्लंबिंगच्या कोर्ससाठी शिवम आणि गोविंदला पाठवलं. त्यातही मुलांनी निपुणता प्राप्त केली. इतकंच नाही तर या मुलांना तुम्ही अबुधाबी येथे जागतिक कौशल्य प्रतियोगितेसाठी पाठवाल का, अशीही विचारणा प्लंबर्स असोसिएशनतर्फे झाली होती. पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना पाठवलं नाही. स्पर्धेत मुलांना जाता आलं नाही. तरी त्या योग्यतेची ही मुलं आहेत ही सुद्धा माझ्यासाठी फारच मोठी गोष्ट होती. धन्यवाद.